इंग्लिश मध्ये भाषण करू का मराठीत करू आपली मातृभाषा कुठली आहे काही लोकांना फक्त इंग्लिशच खेळत आणि आपल्या लंकेबाऊ ला फक्त लोकांची भाषा खेळते म्हणजे मराठी भाषा त्यामुळे मराठीत भाषण इथं करूया या स्थळाचं फार महत्व आहे एकोणीसशे बेचाळीसच्या आसपास चले जाओ ब्रिटिश अशी एक चळवळ अख्या महाराष्ट्रात सुरू झाली होती आणि आपल्या जिल्ह्यातली ती चळवळीची सुरुवात या चौकातून सुरू झाली आणि आता तुम्हाला सगळ्यांना बघितल्यानंतर चले जाव भाजप नक्कीच या जिल्ह्यातून होणार असा विश्वास या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना वाटतो आणि जेव्हा इथे सभा घेतली जाते तेव्हा क्रांती होती म्हणजे होतीच त्यामुळे या लोकसभेमध्ये क्रांती होणार का नाही होणार निलेश भाऊ ना आपल्याला खासदार बनवायचंय का अहो आपण तर सर्वजण त्यांना खासदार बनवण्यासाठी प्रयत्न करतच आहोत पण मतदार मतदारसंघामध्ये अजबच काही गोष्टी घडतायत काही पत्रकारांनी आत्ताच्या भाजपच्या खासदाराला प्रश्न केला काय बाबा काय वातावरण आहे लोक तर प्रतिसाद तुतारीला तिथे देत आहेत इथले खासदार चिडले आणि शेवट शेवट त्यांनी काय सांगितलं ज्याला तुतारीला मतदान करायचं त्यांनी करा अहो खासदार साहेबांना मला खर तर सांगायचंय आम्ही तर दोन लाखाची लीड घेऊन चाललेलो हो। आहोत पण तुमचे जवळचे कार्यकर्ते असं म्हणत होते की आम्हाला लंकेबाऊचा तिथं प्रचार करायचा आहे आता तुम्हीच परवानगी दिली त्यामुळे आता लंकेबाऊची लीड या मतदारसंघामधून तीन लाखची नक्कीच असेल असा विश्वास तिथं वाटतो अहो इथं जर आपण बघितलं तर प्रचार फार वेगळाच चाललाय काही दिवसांपूर्वी माझ्याबद्दल ते बोलले मी फक्त सोशल मीडियावर फोटो टाकतो त्यांना एवढंच सांगायचंय मला मी काहीतरी करतो म्हणून मला सोशल मीडियावर फोटो टाकता येतात तुम्ही काहीच करत नाही त्यामुळे फोटो कसे टाकणार आणि मला वाटतं तिथं मी जातो मी, मी माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा केस कापण्यासाठी जात असतो यांच्या फोटोमध्ये का दुखते मला माहीत नाही कदाचित यांना इंग्लिश जमत हे भारतामध्ये केस कापत नसावेत अहो खासदार साहेब तुम्हाला मला विनंती करायची आहे की माझ्या समोर नाही तर लोकांसमोर इथं तुम्ही हे वक्तव्य केलं पण हेच वक्तव्य जर तुम्ही मोदी साहेबांसमोर केलं असतं गेल्या सभेमध्ये पोलिसांनी तुम्हाला ढकलून बाहेर काढलं आता जर केलं तर तुमचे कॉलर पकडतील आणि बाहेर काढतील अशी परिस्थिती आहे हो अनेक विषय आहेत अनेक मुद्दे ते म्हणतात मी विकास केला विकास केला त्यांनी काय सांगितलं मी रोड आणले हो त्याच्यामध्ये जो माझ्या मतदारसंघामधला जो रोड आहे सोलापूर पासून नगरपर्यंत तसंच जामखेड पासून श्रीगोंद्यापर्यंत याला चौदाशे ते पंधराशे कोटी रुपये लागले तो रोड तीन वर्षापूर्वी सुरू झाला संपला सुद्धा लोक आता त्या रोडवर करू शकतात या भागामध्ये जेव्हा गडकरी साहेबांची सभा झाली होती तेव्हा गडकरी साहेबांनीच सांगितलं होतं त्या रोड साठी पाठपुरावा हा पवार साहेबांनी केला होता अहो तुम्ही माझ्या मतदारसंघातले रोड सोडा हो मला साधा प्रश्न तुम्हाला करायचा आहे तुम्ही तेव्हा तुमच्या ते घरी जाता ठीक आहे तुम्ही हेलिकॉप्टरली जाता असं आम्हाला खाल पण तुम्ही जर वरनं गाडीली घरी जायचं असेल तर तुम्हाला कुठला रोड घ्यावा लागतो झालाय का रोड अहो तुमच्या घरामध्ये मंत्री पण तुमची सरकार केंद्रात तुमची सरकार राज्यात पण मग तुम्हाला साधा रोड सुद्धा करता आला नाही आणि इथं येऊन तुम्ही काही फालतू वक्तव्य तिथे करता मीडियावाले इथं बरेच आहेत कालच मला असं कळतंय की दांडक्याबद्दल काहीतरी सांगितलं मीडियाच मला भाजपच्या सर्व नेत्यांना सांगायचे दिल्लीतली मीडिया बिकाऊ असेल पण आमच्या महाराष्ट्रातली मीडिया बिकाऊ नाही आता या मीडियाचा आणि खास करून स्वाभिमानी मीडियाच्या लोकांना मी विनंती करेल तुमच्या हातामध्ये जे दांडा असत तर जे काय काठी असती ना तर बूम असतो त्या बूमचा कसा वापर तुम्ही करायचा हा तुम्ही तिथे ठरवायचा ही आजची अशी परिस्थिती आहे आपल्या शहरामध्ये जिथं आपण बसलो आहोत तिथं मला असं कळालंय की इथं ताबा गँग आहे ताबा गँग बारामती त्या भागामध्ये मलिदा गँग आहे आणि इथं काय ताबा गँग ताबा गँग काय करते सामान्य लोकांची मोकळी जागा दिसली की कब्जा घेतला मला इथं असणारे जे सीओ जे अधिकारी त्यांना एवढं सांगायचे अरे काय ताबा घेत आहे आणि त्या ताबा तुम्ही आज सहकार्य केलं दोन हजार चोवीस ला आपल्या विचाराच येणार आहे तेव्हा तुम्हाला सोडणार नाही त्यामुळे सामान्य लोकांना त्रास कोणी इथं दिला नाही पाहिजे पोलिसांना सुद्धा विनंती करायची तु, तुम्ही सगळे त्या पद्धतीने वागत असता असं मला वाटत नाही पण तरी सुद्धा पोलिसांनी सामान्य कार्यकर्त्यांवर जर तिथं चूक नसताना सुद्धा कारवाई जर केली तर आमचं सरकार आल्यानंतर तुमच्याकडनं सुद्धा तुमच्याकडे सुद्धा आम्ही बघून घेऊ कारण आज या देशामध्ये काय परिस्थिती आहे काल एक सर्वे आला अख्या देशाचा सर्वे आला त्या सर्वे मध्ये पन्नास टक्के पन्नास टक्के जागा या इंडिया आघाडीला आणि बीजेपीला तिथं दिसत आहेत म्हणजे दोनशे चाळीस पंचेचाळीसच्या आसपास दोन्ही गट तिथं आहेत काय म्हणत होते हे चारशे पार चारशे अहो हे दोनशे पारच होणार नाही अशी या भाजपची परिस्थिती आहे आणि जेव्हा दोनशे चाळीस दोनशे पन्नासच्या आसपास इंडिया आघाडीचे लोक निवडून येणारे खासदार या देशामध्ये त्यामुळे जे कोणी मित्र पक्ष हे भाजप बरोबर आज गेलेले आहेत आणि भाजपने त्या मित्र पक्षावर अन्यायच केलेला आहे ते सुद्धा आपल्याकडे येतील आणि या देशामध्ये कोणाची तिथं सरकार येणार तर तुमची आमची सगळ्यांची इंडिया आघाडीची सरकार या देशामध्ये येणार म्हणजे येणार अहो चले जाओ फक्त इथं होणार नाही चले उत्तर मध्ये सुद्धा होणार आहे तिथं वातावरण लय भारी झाले तिथं मशाल येणार आणि इथं काय येणार काय येणार पण मी तुम्हाला विनंती करतो अनेक लोक इथं दबनगिरी दाखवतील भूतवर ताबा घेण्याचा प्रयत्न करतील तुम्हाला अडचणी आणण्याचा प्रयत्न करतील उगाच कारवाई करण्याचा प्रयत्न तिथे करतील पण दबनगिरीची जी, जी आजची परिस्थिती आहे ना आपल्या या तालुक्यामध्ये आयटी सेंटर जसं आले ना आले का नाही आयटी सेंटर मध्ये कोण बसत माहित नाही पण खोट आयटी सेंटर आहे तसंच इथे दबनगिरी सुद्धा खोटी आहे आणि तुम्ही जर एकत्रित आला तर दबणगिरीला उत्तर तुम्हीच म्हणजे सामान्य लोक हे देऊ शकतात इथं एमआयडीसीचा प्रश्न आहे पवार साहेब हे जे खासदार आहेत ते काय म्हणतात राधाकृष्ण विखे पाटील साहेब काय म्हणतात पवार साहेबांनी या भागामध्ये काय आणलं मला त्यांना एवढंच सांगायचं गेल्या पन्नास वर्षामध्ये तुम्ही इथं काय आणलं तेवढं फक्त सांगा इथं तुम्हाला मेडिकल कॉलेज आणता आला नाही का कारण तुम्हाला प्रायव्हेट मेडिकल कॉलेज तिथं पाहिजे होतं अहो इथं प्रत्येक एमआयडीसी जर कोणामुळे आले असेल तर आदरणीय पवार साहेबांमुळे आले आणि काँग्रेसचं सरकार असताना थोरात साहेबांनी त्यावेळेस पाठपुरावा केला होता मग उगा धावितला गप्पा आता बंद करा तुम्ही ज्या ज्या गावामध्ये जाता तिथे तुम्हाला लोक नाकारतायत कुणीतरी समजून घ्या आणि तुम्हीच आता म्हणलेला की या भागामध्ये फक्त तरीच वाजणार आणि हीच आजची परिस्थिती आहे त्यामुळे मी तुम्हाला विचारतो या सामान्य कुटुंबातल्या एका कार्यकर्त्याला दिल्लीला पाठवायचं की नाही पाठवायचं नक्की काय परिस्थिती हा ऊसाची परिस्थिती वाईट आहे ना दोघांसाठी सुद्धा हे बोलू शकले नाहीत अहो मराठा आरक्षणासाठी सुद्धा मराठी सोडा इंग्लिश मध्ये सुद्धा जर बोलले असते ना कदाचित आम्ही मांडलं असत <laughs> आणि याच सरकारने आणि त्यांचे जे मित्र आहेत देवेंद्र फडणवीस साहेब त्यांनी काय सांगितलं होतं दोन हजार चौदा ला बारामतीला येऊन आम्ही पहिल्या मध्ये काय करणार धनगर आरक्षण देणार दिलं का त्यांनी तुम्ही मराठा समाजाला फसवताय तुम्ही ओबीसी समाजाला फसवताय तुम्ही धनगर समाजाला फसवताय तुम्ही लिंगायत समाजाला फसवताय त्यामुळे तुम्हाला काय समत फक्त फसवा फसवी जमते आणि इथली जनता आता हे इलेक्शन ताब्यात घेतलं आणि इतर सत्ता बदल होणार म्हणजे होणार असा विश्वास या ठिकाणी माझ्यासारख्याला वाटतो मला काही युवा भेटले त्यांनी सांगितलं आम्ही पुण्याला शिक्षणासाठी जातो मी म्हणलं कसे जातात ते म्हणले बसली जातो म्हणलं काहीतरी रेल्वे आहे ना इथं ते म्हणले नाही नॉनस्टॉप रेल्वे नाही लोकल झाली पाहिजे मागणी आहे का, ना? का नाही आहे का नाही युवांची मागणी आता मग ही जर मागणी असेल तर तुमची केंद्रात सत्ता आणि राज्यात सत्ता असताना अस्ता सुद्धा तुम्हाला या गोष्टी करता आल्या ना? नाही अहो लंपीच्या वेळेस तुम्हाला औषधं मिळत नव्हते अहो आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये आणि लंकेभाऊ असतील आपल्या विचाराचा मतदारसंघामध्ये बाहेरून तिथे औषधं आणली आणि तिथं त्या औषधाचा वापर करून जेव्हा राज्य हे पंधरा टक्क्याला होतं आम्ही तिथं नव्वद टक्क्याला लंपीच्या औषधाच्या बाबतीत गेलो होतो का तुम्ही कमी पडला का दुधाचे भाव तुम्हाला वाढवता येत नाही विकास खऱ्या अर्थाने करायचा असेल तर सामान्य लोकांचा विकास करणं फार महत्वाचं आहे त्यामुळे त्या बाबतीत हे सरकार आणि हे सर्व नेते कुठेतरी कमी पडलेत आणि म्हणून तुम्हाला सांगतो की इथं सत्ता बदल झाला पाहिजे त्यामुळे तीन लाख धरायचं का दोन लाख किती अरे एवढ्या छोट्या आवाजात तुम्ही बोलणार असेल तर कसं व्हायचं हा पण तुमच्यावर जर कारवाई झालं हो, काय करणार तुम्ही ताबा घ्यान तुमच्या घरी आली आणि तुम्हाला धमकी दिली तर काय करणार तुम्ही अ क्रांती एवढी सोपी नसती क्रांतीला आपल्याला पुढं यावं लागतं लढावं लागतं लढल्यानंतर विजय नेहमी नेहमी सामान्य लोकांचाच होतो जो या मतदारसंघामध्ये तिथे होणार आहे तुम्ही जास्त न बोलता तुम्हाला फक्त एवढंच सांगतो की हे जे सरकार आहे ते शेतकऱ्याच्या विरोधात आहे हे जे सरकार आहे ते युवांच्या विरोधात आहे महिला सुरक्षेच्या विरोधात आहे सामान्य लोकांच्या विरोधात आहे आणि त्याला खऱ्या अर्थाने जर उत्तर द्यायचं असेल तर ते आत्ताच द्यावं लागेल हे भाजपचे नेते इथे येतील माहिती का मोदी विरुद्ध राहुल गांधी आहेत राहुल गांधी सुद्धा तिथे प्रयत्न करतायत लोक पण ही खऱ्या अर्थाने जर लढाई कोणाची असेल तर मोदी साहेब विरुद्ध सामान्य लोक आहे सामान्य लोक हेच ते मोदी साहेब हेच ते भाजपचं सरकार खताच्या किमती वाढवल्या पेट्रोलच्या किमती वाढवल्या डिझेलच्या किमती वाढवल्या त्याच्याच बरोबर जी काही नोकरी ते देणार होते नोकरी या युवांना त्यांनी दिली नाही असे अनेक विषय इथं बोलू शकतो पण खऱ्या अर्थाने या भागाचा विकास आपल्याला करायचा असेल तर मग आपल्याला सामान्य कार्यकर्त्याला दिल्लीला पाठवावं लागेल आणि हे जे आपले दिल्लीचे विषय जे आज मांडले जात नाही ते आपला हा सामान्य कार्यकर्ता तिथे शंभर टक्के मांडेल असा विश्वास आमच्या सारख्याला तिथे वाटतो आणि हे करत असताना तुम्हाला सर्वांना एकत्रित द्यावं लागेल भूतवर लक्ष द्यावं लागेल ही भूमी पवित्र भूमी आहे पुनशो आईला देवी होळकरांचा जन्म या भूमीमध्ये झालाय मराठ्यांची शेवटची लढाई इथे झाली आणि ती फक्त लढाई झाली नाही तर त्याच्यामध्ये विजय सुद्धा आपला तिथे झाला होता सद्गुरु संत भगवान बाबांचं इथं स्थान आहे असे अनेक देवस्थान इथं आहेत जे आपल्या सगळ्यांना प्रेरणा देतात आणि सर्व थोर व्यक्तीने आपल्याला काय शिकवलंय तर आपल्या हक्कासाठी आपल्या तिथं लढायचं म्हणजे लढायचं आणि हीच ती वेळ परत कधी येणार नाही आणि या वेळेचा योग्य वापर करून आपली तुतारी या ठिकाणी तुम्ही सर्वजण वाजवाल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही सर्वजण आलात यासाठी मी मनापासून एक कार्यकर्ता म्हणून तुमचा सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय स्वाभिमान धन्यवाद